शॅम्पूचा वापर करून एक थेंबही तेल न वापरता रात्रभर दिवा पाण्यावर चालेल. कसा तुम्हालाही पाहायचं आहे ना? चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
ही ट्रिक तुम्हा सगळ्यांच्याच खूप उपयोगी पडणारी आहे. दिवाळीमध्ये तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच फॉलो करू शकता. आता रात्रभर दिवे चालतील आणि नुसता लखलखाट असेल. कोणत्याही प्रकारचा शॅम्पू तुम्ही घेऊ शकता, क्लिनिक प्लसच हवा असं काही नाही. अगदी कोणत्याही प्रकारच्या शॅम्पूचं पॅकेट इथे तुम्हाला घ्यायचं आहे. या शॅम्पूच्या पॅकेटचा उपयोग करून आपण रात्रभर दिवा छान असा पाण्यावरती चालवणार आहोत. पहा, इथे मी एक शॅम्पूचं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्हाला किती दिवे करायचे त्यानुसार तुम्हाला शॅम्पू लागू शकतो. त्याचबरोबर मी इथे तुम्हाला दोन दिवे दाखवणार आहे. पहिलं मी तुम्हाला पंतीमध्ये दाखवते. तर पहा, पंतीमध्ये आपल्याला सगळ्यात आधी पाणी घालून घ्यायचे. पंती पाण्याने भरून घ्यायची आहे. त्यानंतरनं एक मी काचेचं ग्लास घेणार आहे आणि या काचेच्या ग्लासामध्ये सुद्धा आपल्याला पाणी भरून घ्यायचे. आपण छान असे शोचे दिवे तयार करणार आहोत. काचेच्या ग्लासात सुद्धा दिवा खूप छान दिसतो. तर पहा, ग्लास भरून आपण इथे पाणी घेऊया. तुम्ही पाणी कितपत घ्यायचे ते ठरवू शकता, पण शक्यतो पाणी वरपर्यंत भरा, म्हणजे मग आपण नंतर जे दिवे लावणार ना ते जास्त छान दिसतील. आता माझ्याकडे इथे काही मोती आहेत, हे मी या काचेच्या ग्लासामध्ये टाकून घेते. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या प्रकारचे मोती नसतील तर तुम्ही जे आपल्या फुलांच्या पाकळ्या येतात ना त्याचासुद्धा वापर करू शकता, किंवा घरामध्ये काही जर शोच्या वस्तू असतील, जसं की आपल्याकडे डुप्लिकेट झाडं असतात त्याची फुलं वगैरे असतील, तीसुद्धा तुम्ही यामध्ये नक्कीच टाकू शकता. आता इथे माझ्याकडे ही एक चमकीची पट्टी होती अशी, तर तीसुद्धा मी कट करून यामध्ये घालणार आहे. म्हणजे आपला दिवा असा अंधारामध्ये लावल्यावरती छान दिसेल आणि छान चमकेलसुद्धा. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जे काही असेल ना ते नक्कीच तुम्ही घालू शकता. खूप वेगवेगळ्या गोष्टी घालू शकता. घरामध्ये भरपूर अशा वस्तू असतात ज्या आपण या दिव्यासाठी वापरू शकतो. तर पहा, पंतीमध्ये सुद्धा घालतीये मी आणि ग्लासामध्ये सुद्धा अशा पद्धतीने हे कट करून घालून घेतीये. जितके लहान मोठे हवेत त्यानुसार तुम्ही ही रेबिन कट करून घ्यायची आहे. आता आपण हे यामध्ये कट करून घातलेले. लक्ष्मीपूजनला आपण भरपूर दिवे लावतो, त्यावेळी नक्कीच तुम्ही या दिव्याचा वापर करू शकता. तर पहा, इथे आपण हे यामध्ये टाकून घेतलं. आपल्याला शॅम्पूचा वापर करायचा आहे, पण कधी ते सुद्धा सांगते. आता इथे माझ्याकडे पहा, साडीला लावण्याची जी लटकन असते ना ती आहे. तर आता इथे मी या लटकनचे काही धागेसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे, कारण या धाग्यांनासुद्धा छान शाईन आहे आणि मग ते छान दिसतील, त्यासाठी मी हे धागेसुद्धा यामध्ये टाकून घेते. तुम्ही आपली वेगवेगळ्या रंगाची जी फुलं येतात ना ओरिजिनल, त्याच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये घालू शकता.
त्याचबरोबर या पाण्यामध्ये तुम्ही हळद किंवा कुंकू घालू शकता, ज्यामुळे तुमच्या पाण्याचा रंग बदलेल आणि तुमचे दिवे अजून जास्त छान दिसतील. तर पहा, यामध्ये मी थोडेसे धागेसुद्धा ते घालून घेतलेले आहेत. आपल्याला छान हे अट्रॅक्टिव्ह करायचं आहे, म्हणजे दिसायला छान दिसतील ना, त्यामुळे. आता इथे आपण शॅम्पू घेऊया. तर पहा, इथे शॅम्पूचं पॅकेट घेतलेलं आहे मी. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे पॅकेट आपण कट करून घेतलेले आहे. वरतून पूर्ण असं पॅकेट कट करून घ्यायचं आणि यातला संपूर्ण शॅम्पू एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर पहा, अगदी व्यवस्थित असा संपूर्ण शॅम्पू मी या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता नंतर न खालची बाजूसुद्धा मी त्याच पद्धतीने कट करून घेतली आहे. आपल्याला हे पॅकेट पूर्ण असं रिकामं करून घ्यायचे पहा, अशा पद्धतीने. आता हेच आपण शॅम्पूचं हेच पॅकेट का घेतलं ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. तर पहा, आधी मी ना याला स्वच्छ असं आतून धुवून घेते. याला अजिबात शॅम्पू वगैरे राहता कामा नये. हे पॅकेट आपण स्वच्छ असं धुवून घेऊया. तर इथे मी हे पॅकेट छान असं स्वच्छ धुवून घेतले. यामधला संपूर्ण शॅम्पू जो होता तो काढून घेतलेला आहे. आता जरा वेळ हे पॅकेट साईडला ठेवूया आणि वाती घेऊयात. पहा, जर तुमच्याकडे अशा वाती नसतील तर तुम्ही कापसाच्या वातीसुद्धा बनवू शकता. वाती खूप पातळ घ्यायच्या नाहीयेत, थोड्याशा जाडसरच घ्या. पहा, अशा पद्धतीने मी इथे दोन दिवे घेतले आहेत, त्यामुळे मी दोन वातींचा वापर करते. आता इथे मी डालडा घेतलाय. आपल्याला काय करायचंय, सगळ्यात आधी ह्या शॅम्पूच्या पॅकेटला नीट कट करून घ्यायचे आणि त्यानंतर न डालड्याचा कसा उपयोग करायचा ते सुद्धा सांगते. तर पहा, इथे मी शॅम्पूचं पॅकेट अशा पद्धतीने गोलाकार कट करून घेते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे गोलाकार कट करून घेऊ शकता. आता शॅम्पूचं पॅकेट पहा कट करून घेतले मी. खालच्या साईडनी त्याला छान अशी शाईने छान चमकते, त्यामुळे इथे मी ह्या शॅम्पूच्या पॅकेटचा वापर केलेला आहे. पण तुम्ही जर तुमच्याकडे इतर कोणती अशी चम चमकीची जर गोष्ट असेल ज्याचा तुम्ही सर्कल कट करू शकता तर तुम्ही तीसुद्धा इथे वापरू शकता. आपल्याला याला मध्यभागी छान असं होल करून घ्यायचे आणि या होलमध्ये आपल्याला ही वात अशी घालून घ्यायची आहे. पहा, अगदी पातळ अशी पुढची साईड जरा निमुळती करून घ्यायची आणि कैचीच्या साहाय्याने अशा पद्धतीने तिला आरपार करून घ्यायची. थोडक्यात काय, यामध्ये आपल्याला वात ओवून घ्यायची आहे. वरच्या साईडला वात थोडी मोठी ठेवायची, जशी आपण नेहमीचे दिवे करतो ना त्यापेक्षा थोडी मोठी याची वात वरच्या साईडला ठेवून द्यायची. अशाच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा ह्याला होल करून घेते आणि मग यामध्ये ते ओवून घेते. कैचीने अगदी सहज असं ह्याला होल करता येतं आणि यामध्ये वातसुद्धा छान अशी ओवली जाते. तर पहा, अगदी सोपे आहेत दिवे करायला.
आता मी इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवते म्हणून प्रत्येक गोष्ट बारकाईने दाखवते, नाहीतर तुम्ही पटकनी ग्लास घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं, तुम्हाला ज्या काही डेकोरेशनसाठीच्या वस्तू टाकायच्या त्या घातल्या आणि अशा वाती तयार करून घेतल्या की झाले तुमचे दिवे तयार. पहा अशा पद्धतीने यामध्ये खूप महत्त्वाची एक टिपसुद्धा आहे जी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला थोडासा डालडा घ्यायचा आहे, अगदी थोडासा. तुम्ही डालड्याऐवजी तेलसुद्धा इथे वापरू शकता बरं का. तर पहा अगदी थोडासा हातावरती मी डालडा घेतला. आता ही जी वात आहे ना ही या डालड्यामध्ये छान अशी घोळवून घ्यायची आहे. तुम्ही डालड्याऐवजी तेलामध्ये सुद्धा ही वात अशी घोळवून घेऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे मेणबत्ती असेल ना तर ती मेणबत्ती वितळवून ती सुद्धा तुम्ही वितळवलेलं जे द्रव्य आहे ते तुम्ही या वातीला लावू शकता, तरीसुद्धा वाती छान रात्रभर अशा चालणार आहेत. तर पहा इथे मी अशा पद्धतीने हे छान असं लावून घेते डालडा याला. संपूर्ण वातीला व्यवस्थित डालडा लावून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या वातीला सुद्धा डालडा लावून घ्यायचा आहे. तुम्ही ही ट्रिक नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करू शकता, कारण रात्रभर तेलाच्या ऐवजी अशा पद्धतीने दिवे चालणार आहेत. पाण्यावरती चालणारे दिवे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात, कारण आपण त्यामध्ये काही डेकोरेशनच्या वस्तू टाकतो. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही ट्रिक नक्कीच शेअर करा, ज्यामुळे त्यांनासुद्धा फायदा होईल. तर पहा आपण दिवाळीमध्ये भरपूर दिवे लावतो, त्यामुळे अशा पद्धतीचे जर तुम्ही दिवे केलेत ना तर मुलांसाठी एक छोटीशी ॲक्टिव्हिटीसुद्धा होईल आणि तुम्हालासुद्धा छान वाटेल. इथे मी दोनही वातींना अशा पद्धतीने हा डालडा लावून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता एक जी वात आहे ना ती मी अशी गोल करून घेते, कारण ही वात आपल्याला छोट्या दिव्यामध्ये घालायची आहे. तर पहा इथे मी ही गोलाकार करून यामध्ये ठेवून दिली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला या चमकीच्या कागदावर जराही पाणी येऊन द्यायचं नाही आहे. जर पाणी चमकीच्या कागदाच्या वर आलं ना तर आपला दिवा तडतड करून विझू शकतो, त्यामुळे पाणी न येऊन देता अशा पद्धतीने हे दिवे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. पहा मी यामध्ये ह्या वाती अगदी अलगद अशा ठेवून घेतलेल्या आहेत, तुम्हाला पेटवून सुद्धा दाखवणार आहे. एकाच माचीसच्या काड्यामध्ये दोनही दिवे पेटले जाणार आहेत, इतके सहज हे पेटले जातात. त्याचबरोबर अगदी रात्रभर असेच पाण्यावरती छान असे दिवे पेटत राहतात. पहा कमीत कमी सात आठ तास तरी हे दिवे तुमचे पाण्यावरती चालणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हे दिवे तुम्ही करून पाहणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया, बाय.